मी समजा अपक्षाचा जरी प्रचार करत होतो तर त्या कालावधीमध्ये जे काय भाषणामध्ये बोललं गेलं, शेवटी विद्यमान खासदारांच्या विरोधात बोलल्याशिवाय पब्लिक परसेप्शन माझ्याबद्दल होत नाही. आणि जे काय बोललो मी असं काही बोटून इकडून तिकडून फिरून बोललो, त्यांच्यात दुखवले असतील तर मी जाऊन माफी मागतो, त्याच्या पलीकडे काय करू शकतो.
त्या सांगितलंय तू
त्यामध्ये जे काही यांनी क्लिप टाकली एन सी बीवरनी त्यांच्या वेबसाईटवर, इंस्टाग्रामवर, मी भाजपमध्ये जाणार नाही, मी भाजपमध्ये काय, बरोबर पहिले नाही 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 पहिला मुद्दा नाही, इंस्टाग्रामवर आहे, ऑफिशियल एन सी पीच्या इंस्टाग्राम पोस्टवर एन सी पीनी.
हा, ते बरोबर. त्या दिवशी यांनी दाखव, एबीपी माझावाल्यांनी दाखवलं. हा हा.
मी काय त्यांचं म्हणणं आहे, मी तुमच्या पक्षाचा आहे का? नाही ना, मी तुमच्या पक्षाचा नाही, तुमचा पक्ष सोडून गेलो. माझे वडील पण तेच म्हणले प्रेस कॉन्फरन्सला, आमची बांधिलकी काँग्रेसची, एन सी पीची नाही.
शंभर टक्के, शंभर टक्के.
एन सी पी काय निर्णय घेतो तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझ्या पक्षाने जो मला आदेश दिला तो मी मान्य करणार. तुम्ही माझा फोटो वेबसाईट बरं ठीक आहे टाकली दोन महिने अगोदरची, पण जेव्हा हा पुलवामा हल्ला झाला आणि एअर स्ट्राईक झाली, देशभक्त म्हणून मला माझं मत परिवर्तन करायचा अधिकार आहे. मग माझ्या देशभक्तीची भावना जर हे समजू शकत नसतील तर मग यांना विचारा, त्यांना हा प्रश्न विचारा की पुलवामा हल्ल्यानंतर झालेले जे काही एअर स्ट्राईक नरेंद्र मोदींनी केली ती योग्य होती का नाही, हो का नाही याचं उत्तर द्या. जर हो म्हटले तर तुम्ही माझ्याबरोबर या इकडं, आणि नाही म्हटले तर तिकडं सुखी राहा, मग तुम्ही देशद्रोही आहात. तर हे अजून अनेकशा गोष्टी घडायच्या. तर माझ्याबरोबर जे युवक सगळं म्हणत होते की नाही नाही एकदम केलं, ती गोष्ट योग्यच झाली. त्याच्यामध्ये हे उलट्या दिशेने घुसून किती लोक मेले ते अजून त्याच्यामध्ये काय घाण
नाही नाही, चुकीचं आहे.
आपल्या आर्मीवर डाऊट
तो डिस्कशनचा पार्टच नव्हता.
नाही, अजिबात नाही.
झाला हल्ला, सपोर्ट केला, विषय संपला. अजून चार पाच दिवस त्यांनी क्रेडिट घेतलं असतं तर विषय संपला असता. पण दुर्दैवाने त्याच्यामध्ये अजून डेप्थमध्ये घुसून ममता बॅनर्जी म्हणतात पुरावा पाहिजे आणि हे पाहिजे आणि ते पाहिजे.
किती जण
ते मूर्खपणा. आर्मी म्हणून राहिली आर्मी,
त्या भावनांशी खेळण्यासारखा विषय. बरोबर.
तो विषय ड्रॉपच केला पाहिजे होता. झाला ड्रॉप, पण शेवटी
ड्रॉप झाला.
चर्चा पण नाही झाली पाहिजे त्यांची.
त्यांना डॅमेज करून गेला, डॅमेज करून गेला.
हा, त्यांना डॅमेज करून घ्या.
डॅमेज.